या मार्गाशी अधिकरण श्री दत्तात्रय प्रभू, माझे सर्वांचे या सृष्टीचे उद्धारते सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांना दंडवत प्रणाम करतो आणि अध्यक्षीय भाषणाला सुरुवात करतो. मला वाटलं माझ्या आधी अजून काही लोक शुभेच्छा संदेश देतील आणि त्यानंतर माझी वेळ येईल, पण ती पटकन आली, है ना. आणि कार्यक्रम आणि आपल्यामध्ये मी जास्त वेळ घेणार नाही, पण काही गोष्टी आहेत ज्या नक्कीच या अनुषंगाने ओहापोह करण्याची गरज आहे. सर्वप्रथम या कार्यक्रमासाठी जे उद्घाटक येणार होते बंटी भाऊ, ती काही कारणाने येऊ शकले नाही, जसं पंचम भाऊंनी म्हटलं. तर या कार्यक्रमाचे मुख्य उद्घाटक मी अजूनही म्हणेल की माननीय कीर्तिकुमार बंटी भाऊ, त्यांच्या प्रतिनिधी म्हणून आपल्याला लाभलेले माझ्या जन्मगावचे आणि माझी कर्मभूमी तसंच आहे त्या गावचे सरपंच माननीय राजेश भाऊजी घिये, या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती असलेले आमचे मोठे बंधू पंचमजी खोब्रागडे भाऊ, माझे वडील बंधू माननीय श्री छत्रपतीजी शेंडे, दिवाकरजी सोनूभाऊ कटारे, नंतर अशोकजी ताटकर साहेब नाही आहेत का, ज्ञानेश्वरजी हेमणे साहेब, माझे मित्र डॉक्टर गौरव, नंतर नितेशजी रामटेके सर, श्री नरेंद्रजी खोब्रागडे माझे वडील बंधूच आहेत, त्यांच्यानंतरच आमचं म्हणजे ते सोबत आम्ही एकाच शाळेत होतो. श्री सुधाकरजी कांबळे साहेब, आमच्या ताई सौ रंजनाताई मेश्राम, श्री हंसराजजी खोब्रागडे आमचे वडील बंधू, तसेच शिरभाते ताई, मंदाताई काश्यप आणि चचाने ताई, तसेच इथे उपस्थित असलेले सगळे बालगोपाळ, वरिष्ठ, माझे मित्रमंडळी, या सगळ्यांना दंडवत प्रणाम. मित्रांनो, सगळ्यात पहिले तर जोश आणि होश हे दोन्ही सांभाळणारा आमचा जो सर्वज्ञ ग्रुप आहे, या ग्रुपसाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायला पाहिजे. जो आमचा हा ग्रुप आहे, ही कालपर्यंत लहान मुलं होती, आम्हाला वाटायचं की ही कशी करणार, पण यावर्षी आम्ही जोश आणि होश हे दोन्ही बघितले आणि एवढं सुंदर मागच्या वर्षीही कार्यक्रम आयोजित केला आणि याही वर्षी आयोजित केला, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन. ठीक आहे. दुसरं साहेब, हा अतिशय महत्त्वाचा योग आहे. मी सरपंच साहेबांना आणि इतर आमचे पंचायतचे बाकीचे मेंबर आहेत किंवा आमचे सदस्य आहेत त्यांना म्हणेल की साहेब, ही अभिमानाची गोष्ट आहे की आमचं जे दत्तप्रभू मंदिर आहे त्या मंदिराच्या 100व्या वर्षशताब्दीचं ही सुरुवात होत आहे आज. आणि ह्या कार्यक्रमाने आणि आपल्या सगळ्याच्या सहकार्याने हा असा चांगला भक्तिमय कार्यक्रम सुरू होत आहे, तर त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आणि माननीय बंटी भाऊंचे धन्यवाद की आपण या कार्यक्रमासाठी याच्यासाठी सहकार्य केलं. पण या अनुषंगाने अजून मी 2-3 गोष्टी सांगेल की साहेब, एखाद्या गावामध्ये मंदिर आणि तेही दुर्गम भागामध्ये त्या मंदिराला 100 वर्ष पूर्ण होत आहेत, ती आम्हा समाज बांधवांसाठीच नाही तर पूर्ण गावासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्या अनुषंगाने मी विनंती करेल की माझ्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून ही वर्ष जे आहे, पुढचं येणारं वर्ष, ते श्री दत्तप्रभू मंदिर शताब्दी वर्ष या याच्यानी सहकार हे सेलिब्रेट करावं आणि ती आमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून घोषणा करावी. आणि आपण सगळे मिळून, कारण मला आठवते मी लहान असताना, कारण आपण जवळपास एकाच वयोगटातले आहे, तर आमच्या गावात दोनच पालख्या निघायच्या किंवा यात्रा निघायची. एक आमची दत्त जयंतीची डिसेंबरमध्ये आणि पूर्ण गाव वाट पाहत राहायचं, आणि दुसरी दसऱ्याच्या वेळेसची आमची इथून रथयात्रा निघायची राम मंदिरमधून. आता इतर बाकी पण सुरू झाले, पण पूर्ण गाव याची वाट पाहत राहायची आणि सगळं गाव सहभागी व्हायचं. आमचं छोटंसं जुनं मंदिर होतं तरी आम्ही लहान बालगोपाल सगळे जे आहे या मंदिरामध्ये यायचे. त्यामुळे आम्ही लहानपणापासून आमच्यावर या मंदिराचे काही ना काही संस्कार तर नक्कीच घडले आहेत. त्यामुळे साहेब विनंती आहे की आमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून एक ठराव पास करून हे वर्ष जे आहे ते दत्तप्रभू जयंती शतकोत्सव वर्ष म्हणून आपण प्रशासकीय पातळीवरती पण हे सहकार्य करावं. त्याच अनुषंगाने अजून दोन बाबी आहेत, मी भाऊंना पण विनंती करेल की हा योग आहे, एकीकडे भारताचं अमृत महोत्सव सुरू आहे भारताच्या स्वातंत्र्याचं, आमच्या मंदिराचा हिरक महोत्सव म्हणजे 100 वर्ष पूर्ण होत आहेत आणि इथूनच आमच्या भारताच्या विकसित भारताच्या यात्रेची सुरुवात होत आहे. तो हा सगळा जो मेळ आहे यालाही आम्हाला या पातळीवर हे करावं लागेल आणि हा सगळा योगायोग आहे. तर त्यामुळे नक्कीच मी भाऊंना पण आणि आपल्या माध्यमातून भाऊंना आणि भाऊंना पण विनंती करेल की ही नक्कीच दखल घ्यावी. आणि त्यातल्या त्यात सगळ्यात महत्त्वाचं की कधी नव्हते असं महाराष्ट्र शासनाने मराठी भाषा विद्यापीठ रिद्धपूरला, जिथे श्री चक्रधर स्वामींचा लीळाचरित्र हा मराठीचा आद्य ग्रंथ निर्माण झाला, त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने आम्हाला विद्यापीठ दिलं, मराठी विद्यापीठ दिलं. त्यामुळे शासनाचे बंटीभाऊ आणि इतर सगळे सहकारी यांनी जे तिथे शासनात धरून लावल्या गोष्टी, त्यामुळे आज कदाचित हा आम्हाला मिळालं. आणि त्याचसोबत अजून एक की चक्रधर स्वामींचा जन्म अष्टशताब्दी आणि जन्मोत्सव जो आहे तो शासकीय सणाच्या कॅलेंडरमध्ये इन्क्लूड करण्याचं पण काम या याच्यामध्ये झालं. हेही एक मोठी आम्हाला अभिमानाची बाब आहे. त्यामुळे ह्या सगळ्या प्रयत्नांसाठी आणि याच्यासाठी सगळ्यांचे फार फार आभार. आणि हा कार्यक्रम आमचा असा मानस आहे पंच कमिटी आणि आमच्या युवा ग्रुपचा की शताब्दी वर्ष पूर्ण वर्षभर आम्ही साजरा करणार. आपल्या गावात डॉक्टर तुवी गेडाम साहेबांचंही शताब्दी वर्ष आहे, डॉक्टर राबो मेश्राम गुरुजी त्यांचंही जन्मशताब्दी वर्ष आहे आणि आमच्या मंदिराचंही शताब्दी वर्ष आहे. आणि आपल्याला सांगू इच्छितो की या गावात जन्मलेले डॉक्टर तुवी गेडाम साहेब, ज्यांनी या गावातल्या शिक्षण व्यवस्थेचा कायापालट केला, आणि दुसरे डॉक्टर राबो मेश्राम गुरुजी, त्यांनी या पंथांमध्ये 13 वेगवेगळे ग्रंथ लिहून महानुभाव पंथातल्या तत्त्वज्ञानामध्ये एक नवीन फळी तयार केली, एक नवीन साहित्य निर्माण केलं आणि त्या साहित्याच्या अवतीभोवती मागच्या 50 वर्षापासून कार्य सुरू आहे. तो ह्या सगळ्यांचा हा जो योग आहे तो आपण नक्कीच हे करणार आणि आमचे जे वर्षभर कार्यक्रम चालतील त्यालाही आपण असंच सहकार्य कराल एवढी अपेक्षा व्यक्त करतो. या कार्यक्रमाचे आयोजन केलं पोरांना, सगळेच माझे भाऊबंधूच आहेत, तर त्यांचं कौतुकही आणि अभिनंदनही. आणि यांच्या सगळ्यांसाठी आणि आपल्या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या करूया आणि एक दत्तात्रय प्रभूचा जयघोष करू आणि या ठिकाणी मी आपलं अध्यक्षीय भाषण चालू. श्री दत्तात्रय प्रभू महाराज की. धन्यवाद.